चोपड्यातील बीएसएफचा जवान चेतन चौधरी manipur इथं कर्तव्यावर असताना शहीद. चोपडा शहरातील गुजरआळी भागात राहणारे होतकरू चेतन चौधरी बीएसएफचे जवान manipur इथं कर्तव्य बजावत असताना वाहन दरीत कोसळल्यानं शहीद झाले. या वाहनांमध्ये असलेले काही जवान शहीद झाले तर काही जखमी होते. चेतन चौधरी हे जखमी झाले असल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना आज पहाटे त्यांची प्राणज्योत मावळली. चेतन चौधरी हे सर्वसामान्य कुटुंबातील युवक तेरा वर्षापूर्वी बीएसएफमध्ये भरती झाले होते, तर सात वर्ष सेवानिवृत्तीला बाकी असताना त्यांचा manipur इथं कर्तव्यावर असताना शहीद झाले. डिसेंबर महिन्यामध्ये ते कुटुंबाला भेटण्यासाठी आले होते. आता एक एप्रिल रोजी कुटुंबाला भेटण्यासाठी चोपडा इथं येणार होते. आज त्यांच्या कुटुंबाला बीएसएफच्या अधिकाऱ्यांकडून भ्रमणध्वनीद्वारे चेतन चौधरी यांना वीरमरण आल्याचा निरोप आला. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचं डोंगर कोसळले. चेतन यांच्या कुटुंबांच्या सांत्वनपर भेट देण्यासाठी चोपडा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्यासोबत तहसीलदार भाऊसाहेब थोरात, नायब तहसीलदार सचिन बांबळे, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे व राजकीय पदाधिकारी उपस्थित होते. चेतन चौधरी यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुलं, भाऊ असा परिवार आहे. शहीद जवान चेतन चौधरी यांच्या जाण्यानं संपूर्ण शहरासह तालुक्यात शोककळा पसरली आहे.
भारत मातेचा सुपुत्र चेतन यांचं दुर्दैवाने ॲक्सिडेंटमध्ये निधन झालं. ड्युटी करत असताना, भारत मातेची सेवा करत असताना परत येत असताना त्यांचं व्हेकल जे आहे ते अचानक दरीत कोसळल्यामुळे जवळपास बारा जवान आपले त्याच्यात जखमी झाले होते. त्या ठिकाणी स्पॉटवरती तीन जवान हे कोल्हापूरचे शहीद झाले होते. चेतनजी हे जखमी होते. निफाडमध्ये त्यांच्यावर जवळपास पाच दिवस ट्रीटमेंट करण्यात आली, पण दुर्दैवाने काळाने अखेर त्यांच्यावरती झडप घातली आणि भारत मातेच्या सुपुत्राला बलिदान तिथे झालं. मोठा वाईट प्रसंग, बिकट प्रसंग त्यांच्या कुटुंबावर होता. एक स्वप्न असतं आई वडिलांचं की माझा मुलगा देशाची सेवा करत असताना सुखरूप परत आला पाहिजे. प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं, पण दुर्दैवाने देवाने आपल्याला त्यांच्यातनं हिरून गेलं. ते गेल्याचं दुःख त्यांच्या आई वडिलांना आहे, सर्व समाजाला आहे. भारत मातेच्या सुपुत्राला मानवंदना देत असताना देवाला हीच प्रार्थना करेल की त्यांच्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभो. सोमवारी त्यांचं विधिवत आपण त्यांना सलामी देणार आहोत आणि सोमवारी कदाचित सकाळच्या वेळेला नऊ दहा वाजता त्यांचा हा प्रोसेस जी आहे ती इथे कंप्लीट होणार.
त्याच्या घरावरती मोठं संकट आलेलं आहे. सर्व कार्यकर्ते तिथे थांबून त्यांच्या आईवडिलांना धीर देत आहेत, त्यांना सांगतायत की आपल्यातला गेला जरी असला तर आपला हा मुलगा शहीद झालेला आहे आणि चेतने हे नाव कमवलेलं आहे. पण शेवटी दुःख दुःख असतं. या दुःखातनं त्यांना सावरण्यासाठी देव त्यांना शक्ती देव हीच आपण प्रार्थना करूया. आणि परवा त्यांचे जे प्रोसेस होईल त्या प्रोसेसमध्ये भारत मातेच्या लाडक्या सुपुत्राला शेवटचा निरोप देण्यासाठी आपण मोठ्या संख्येने तिथे यावं ही विनंती या ठिकाणी. आणि हे करत असताना शांतता आणि त्यांचा मान सन्मान कसा राखला जाईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. तहसीलदार महोदय थोरात साहेब, आपले पी एस आय साळवे साहेब हे सुद्धा इथे येत आहे, त्यांनी सहकार्य केलं. डिपार्टमेंटच्या वतीनं सारेजण सहकार्य करत आहे. आदरणीय कलेक्टर महोदय, हे आदरणीय एस पी साहेब, त्यांचंही कम्युनिकेशन चालू आहे आणि मिलिटरीचे जे अधिकारी वर्ग आहे त्यांच्याशी सातत्याने संपर्क चालू आहे. ज्या ज्या पद्धतीने तिकडनं निरोप होईल त्याने पद्धतीने पुढच्या प्रोग्राम जो असेल तो ठरवण्यात येईल.
लोकनायक न्यूज करता विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.